बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. थेट जाऊयात, खासदार Sanjay Raut बोलतायत.
भय कसं नष्ट झालंय कायद्याविषयी आणि कशी अनागोंदी माजलेली आहे हे स्पष्ट झालं. Devendra Fadnavis यांच्याकडे गृहखातं आल्यापासून त्यांचं लक्ष गृहखातं, कायदा सुव्यवस्था, महिला सुरक्षा याच्याकडे नसून पूर्ण राजकारण, तेही विरोधी पक्षाच्या विरोधामध्ये काय कारस्थाना करता येईल आणि त्यासाठी पोलीस यंत्रणेचा कसा वापर करता येईल यातच त्याने संपूर्ण पोलीस खातं अडकवून ठेवल्यामुळे काल आपण दोन घटना पाहिल्या. फलटणमध्ये सरकारी रुग्णालयातल्या एका महिला डॉक्टरनं आत्महत्या केली. तिला आत्महत्या करावी लागली, तिला आत्महत्येस प्रवृत्त केलं आणि ते करणारे गुन्हेगार जे आहेत ते पोलीस खात्यातले आहेत. दुसरी घटना मुंबईच्या रस्त्यावर घडली. एका मुलीवर, युवतीवर सपासप वार करून तिची हत्या केली. ठीक आहे, हल्लेखोराने आत्महत्या केली हा पुढला प्रश्न, पण मुंबईच्या रस्त्यावर सपासप वार करून एका मुलीची हत्या झाली. अशा घटना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सातत्यानं घडताना दिसत आहेत. सातत्यानं मधल्या काळामध्ये वसईत घडल्या, मराठवाड्यात घडल्या आणि अत्यंत असंवेदनशील पद्धतीनं गृह खात्याचा कारभार सुरू आहे. गृह खातं काय करत आहे? विरोधकांवर पाळत ठेवणं, विरोधकांचे फोन टॅप करणं, पोलिसांना विरोधकांच्या मागे लावणं. पोलिसांनी पोलिसांची जी व्यवस्था आहे ती या राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भात उत्तम काम करण्यासाठी आहे. पण पोलीस हे आमच्या पक्षाचे चाकर आणि नोकर आहेत अशा पद्धतीनं त्यांना राबवलं जात असेल तर फलटण आणि मुंबईसारख्या दुर्घटना सतत घडत राहतील. घटना घडल्यावरती चौकशीचे आदेश, निलंबनाचे आदेश, कठोर कारवाईचे आदेश, या आधीच्या गेल्या साडेतीन चार वर्षातल्या घटनांचं काय झालं, कुठपर्यंत आपण आलात, याविषयी जर तपशील मागितला तर शून्य आहे. राज्याच्या पोलीस महासंचालकपदी एक महिला अधिकारी आहेत आहेत ना? राज्याच्या पोलीस महासंचालक पदावरती एक महिला अधिकारी आहेत आणि Devendra Fadnavis त्यांना सातत्यानं एक्सटेन्शन देत आहेत, कारण त्या कार्यक्षम असाव्यात असं त्यांना वाटतंय. तरीही जर महिला सुरक्षित नसतील आणि महिला